आमदार साहब बताइए.
साहेब नमस्कार. साहेब, हे पिपळदरी, राजदरी, आमदरी, जलाल धाबा, काकडधाबा, फुलधाबा हे जे गाव आहे साहेब, हे पूर्ण आदिवासी बहुल आहेत.
बताइए आमदार साहब. हो. हो.
आणि त्या ठिकाणी आता एक 15-20 मिनिटाच्या पूर्वी भूकंपाचा फार मोठा धक्का बसलाय.
हो, मला आता माहिती पडली. आता जस्ट आपला फोन आला ना, त्याच्या अगोदर मला मेसेज आला माझी SDM.
यस सर, सगळे याचे भांडे वगैरे खाली पडलेत. तर ताबडतोब.
बिलकुल, आपसे आपका फोन आया ना, इससे बिलकुल अभी बिलकुल मेसेजेस वाचत होतो मी. मी SDM ला फोनच लावणार होतो की काय झाला.
हो साहेब,
मी माझे सगळे तलाठी, मंडलाधिकारी, तिकडचे ग्रामसेवक जरा गावात पाठवतो लगेच, है ना, सर्व ठिकाणी.
लगेच पाठवा साहेब, कारण की सगळा आदिवासी समाज तिथं भयभीत झालाय.
हो हो.
आम्ही सध्या CM ला सुद्धा बोललोय त्याच्यावर.
नाही, मी लगेच पाठवतो. आपका फोन आया, मैं मैसेज ही पढ़ रहा था, ये जस्ट मला ही मेसेज आला कोणाचा की ऐसा ऐसा झाला, मी बोलतोय लगेच, है ना.
येस सर. हो सर, पाठवा सर, लवकर माणसं पाठवा.
Yes yes yes.
Okay sir.
आणि याचे केंद्रबिंदू काहीतरी वसमतला आहे असं कळत आहे, या किंवा थोडा बाहेर होऊ शकते कुठेतरी.
हो साहेब, हो साहेब, हो साहेब.
ते नंतर बघू आपण, मी पाठवतो सर्वांना.
हो सर, हो सर.
चालतं चालतं.
हो.